महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा साखरपुडा झाल्यानंतर जे काही वादळ उठलं होतं ते अजून काही शांत व्हायचं नाव घेत नाहीये. दुसऱ्यांना साधी लग्न करायला लावता पण स्वतः मात्र पोरीच्या लग्नात लाखो उधळता म्हणून निवृत्ती महाराज इंदुरीकरांना टार्गेट करण्यात आलं. पण सोशल मीडियातून झालेल्या या व्यक्तिगत टीकांमुळे इंदुरीकर महाराज प्रचंड व्यथित झाल्याचं बोललं जातंय. एवढंच नाही तर ते चक्क कीर्तन सोडण्याचा निर्णय घेत असल्याची चर्चा होते. स्वतः इंदुरीकरांनी तशी काही वक्तव्य केले. नेमकं काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. सुरुवातीला इंदुरीकर महाराज काय म्हणाले त्याचा आढावा घेऊ. इंदुरीकर महाराज म्हणाले, आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस माझी त्यांच्याशी गाठ नव्हती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे आहेत यावरून लोकांचे कमेंट्स आहेत. यापेक्षा वाईट काय असेल? आता 4 दिवसांपासून माझ्या मुलीच्या अंगातील कपड्यांवर लोकांनी बातम्या तयार केल्यात, पण तिच्या बापाला तुम्ही मला गुन्हे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा त्यात काय दोष? पण या कॅमेरावाल्यांनी 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलंय. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हालाही आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यांवर एखाद्याने कमेंट केली तर तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे नवरदेवाकडचे घेतात की मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी घेतले असतील की म्या घेतले असतील? एवढी तरी क्लिप टाकणाऱ्यांना लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावा पण किती? त्याच्यामुळे आता मी कंटाळलो महाराज. मी 2-3 दिवसात टाकणार आहे एक क्लिप, थांबवून घेणार आहे आता. बाद झाली 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळंच चांगलं केलं. आयुष्यात चांगलं करून त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, माझ्या घरादारापर्यंत जायला नको होतं. मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला. मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना. पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्यात मजा नाही आणि ही अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे. त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे, त्याला लाज वाटली पाहिजे. खरं आहे की खोटं आहे? तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही, आता कमेंट करणारे लोक बोलायला लागलेत. आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं जगावं. आम्ही 2-3 दिवसांपासून विचार करतोय, 2-3 दिवसात मी निर्णय घेणार आहे, पण मजा नाही राहिली त्यात आता. इंदुरीकरांच्या या निर्णयाने त्यांच्यावर प्रेम नसणाऱ्या त्यांची कीर्तनं ऐकणाऱ्या लोकांच्यात नाराजीचा सूर आहे. कीर्तनासाठी घेतलेले पैसे आश्रमशाळेसाठी वापरणारे इंदुरीकर महाराज यांनी आध्यात्मिक आणि सांसारिक जीवनाचा चांगला पाठ घालून दिलाय. त्यांना मानणारा मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. त्यांनी अलीकडच्या काळात महाराष्ट्राची कीर्तन परंपरा अधिक लोकप्रिय करण्यात मोठा हातभार लावलाय. गावोगावची अनेक मंडळी त्यांची कीर्तन सेवेत आणली. वास्तवाला धरून दाखले देण्याची कीर्तन शैली, शेतकऱ्यांची स्थिती, कर्जबाजारीपणा, लग्न, घरात होणारी सासू सुनेची भांडणं, बिघडत चाललेली तरुणाई या प्रश्नांवर ते आपली परखड मते मांडत असतात. उच्च शिक्षित असलेले इंदुरीकर महाराज नेहमी समाजाला त्यांच्या कीर्तनातून आरसा दाखवत असतात. त्यामुळे घराघरात त्यांची कीर्तनं ऐकली जातात. पण त्यांच्या या लोकप्रियतेचा त्यांना मागच्या काही काळात त्रास देखील सहन करावा लागलाय. त्यांच्या कीर्तनातले संदेश बाजूला सारून लोकांनी फक्त त्यांचा विनोद लक्षात ठेवण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या कीर्तनाची अशी परवड होईल असा स्वप्नात सुद्धा त्यांनी विचार केला नसेल. कीर्तनासोबतच निवृत्ती महाराज हे गरीब मुला मुलींसाठी माफक दरात चालवत असलेल्या शाळेमुळे सुद्धा ओळखले जातात.
अशा प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख उर्फ इंदुरीकर महाराज यांच्या लेकीचा साखरपुडा काही दिवसांपूर्वी पार पडला. आता लग्न ही खरं तर त्या त्या कुटुंबाची खाजगी बाब असते, त्यामुळे त्याबद्दल कोणीही मत व्यक्त करू नयेत. पण निवृत्ती महाराज महाराष्ट्राचे प्रख्यात कीर्तनकार असल्यानं त्यांच्या या घरच्या सोहळ्याशी सोशल मीडियावर चर्चा रंगलेली बघायला मिळाली. त्यातून मग त्यांचे टीकाकारही ऍक्टिव्ह झाले. आपल्या आगळ्या वेगळ्या कीर्तन शैलीमुळे इंदुरीकर महाराज समाजात जनजागृतीचं काम करत असतात. त्यांनी कायमच साध्या पद्धतीनं लग्न करावं म्हणून संदेश दिलाय. पण त्यांनी त्यांच्या लेकीच्या लग्नावेळी मात्र त्यांचे सगळे उपदेश धाब्यावर बसवल्याची चर्चा महाराष्ट्रात रंगली. लोका सांगे ब्रह्मज्ञान, पण आपण मात्र कोरडे पाषाण अशी अवस्था असल्याचा आरोप लोकांनी त्यांच्यावर ठेवला. खरं तर एका बाजूला उपस्थित लोकांनी हा सोहळा अत्यंत साध्या पद्धतीनं पार पडला असं सांगितलं. उपस्थित लोकांच्या म्हणण्यानुसार साध्या पद्धतीनं हा सोहळा पार पडला. ना कुणाला शाल श्रीफळ देण्यात आलं, ना कसला तामझाम करण्यात आला. साखरपुडा सत्कार, हारतुरे, शाल न स्वीकारता झटपट आणि अत्यंत साधेपणानं कार्यक्रम पार पडला. पण मुंबई डब्बेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी मात्र सोहळ्यातील व्हायरल झालेल्या व्हिडिओज नंतर इंदुरीकरांवर जोरदार टीका केली होती. त्यांनी असा आरोप केला होता की दुसऱ्यांना अक्कल शिकवणाऱ्या इंदुरीकर महाराजांनी पोरीच्या साखरपुड्याला लाखोंचा खर्च केलाय. या सगळ्या प्रकरणावरही तेव्हाच इंदुरीकरांनी स्पष्टीकरण दिलं होतं. ते म्हणाले, आपल्या सोहळ्यावर अशा प्रकारची टीका होणार हे माहिती होतं. 20 वर्ष लोकांनी नावं ठेवली, तेच सण करत आलो, पण आता इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कार करायचा नाही असा बदल करायचा ठरवलंय. करायचा तर सगळ्यांचा, नाहीतर एकाचाही नाही. एवढ्या मोठ्या पद्धतीने साखरपुडा हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो. बदल करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. जेवण महाराष्ट्रीयन पद्धतीने ठेवलं, चायनीज वगैरे आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यासाठी 8 दिवस वाद केला, पण जेवण महाराष्ट्रीयन ठेवलं. जेवण वाढणाऱ्याचा ड्रेस हा वारकऱ्यासारखा ठेवला. सगळ्यांना समान वागणूक. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुर्ची नाही, फक्त ज्याला आजार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं. वारकरी संप्रदायाने जगाला एकात्मता आणि संघटन कौशल्य शिकवलंय. कुणाला कमी पाहिलं नाही, कुणाची स्तुती केली नाही, कुणाची निंदा केली नाही. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि लोकांच्या आशीर्वादाने इथपर्यंत आलोय, असं इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या स्पष्टीकरणात म्हटलंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मातीत रुजलेल्या वैष्णव धर्माची पताका डोक्याला बांधलेली माणसं नितांत सुंदर दिसतात. आता फक्त पोरीच्या लग्नामुळे इंदुरीकर महाराजांनी वैष्णव धर्माची पताका डोक्यावरून खाली उतरवली पाहिजे का? त्यांनी कीर्तनातून निवृत्ती घेणं तुम्हाला योग्य वाटतंय का? कमेंट करून सांगा आणि आपल्या Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.